नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यघटनेमध्ये जेवढ्या काही घटनादुरुस्ती करण्यात आलेल्या आहे त्याच्यापैकी आपण ज्या इम्पॉर्टंट अति महत्त्वपूर्ण घटनादुरुस्ती आहे त्याच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. तर त्याला तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. तर बघा, ह्या ठिकाणी महत्त्वाच्या घडा ज्या घटनादुरुस्ती आहे त्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. या ठिकाणी घटनादुरुस्ती दिलेला आहे, त्यानंतर वर्ष आणि तरतुदी म्हणजे कशाबद्दल घटनादुरुस्ती झालेली आहे. पहिली घटनादुरुस्ती कधी झालेली आहे रे, तर पहिली घटनादुरुस्ती झालेली आहे एकोणीसशे एकावन्नमध्ये. तर त्या त्या घटनादुरुस्तीनुसार नववे जे परिशिष्ट आहे ते राज्यघटनेमध्ये ॲड करण्यात आलेली आहे. त्यानंतर घटनादुरुस्ती आहे एकतीस नंबरची, एकतीसवी घटनादुरुस्ती ती एकोणीसशे एका एकोणीसशे त्र्याहत्तर साली झाली होती आणि त्याच्यात जी आहे लोकसभेची जी सदस्य संख्या आहे ती पाचशे पंचवीसवरून किती करण्यात आलेली आहे रे, तर पाचशे पंचेचाळीस. तर सध्या प्रेझेंट टाईम जी लोकसभेची जी स सदस्य संख्या आहे तर ती किती टोटल पाचशे पंचेचाळीस आहे. त्यानंतर समोरची घटनादुरुस्ती आहे बघा, ह्या ठिकाणी बेचाळीसवी घटनादुरुस्ती. ह्या घटनादुरुस्तीला मिनी घटना असे म्हणतात, म्हणजेच घटनेचा जे आहे मेन जो भाग आहे तो घटनेचा ह्या घटनादुरुस्तीनुसार ॲड करण्यात आलेला आहे. म्हणजे घटनेत एक इम्पॉर्टंट भर ह्या घटनादुरुस्तीने घालण्यात घालण्यात आलेली आहे. आणि ही जी घटनादुरुस्ती आहे ही कधी झालेली आहे, एकोणीसशे शहात्तर साली ही घटनादुरुस्ती करण्यात आलेली आहे. तर ह्या जे घटनादुरुस्ती ह्या घटनादुरुस्तीला काय म्हणतात, बेचाळीसव्या घटनादुरुस्तीला, तर हिला मिनी कॉन्स्टिट्यूशन असे म्हणतात. त्याबरोबर यामध्ये कोणकोणते ॲड करण्यात आलेले होते घटक, तर बघा समाजवादी शब्द ॲड करण्यात आला, त्यानंतर धर्मनिरपेक्ष, एकात्मता आणि अखंडता. जर का तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी तीन शब्द ह्या घटनादुरुस्तीमध्ये ॲड करण्यात आलेले, कोणकोणते रे, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एक काय एकात्मता, अखंडता, हे तिन्ही शब्द भारतीय राज्यघटनेच्या ज्या प्रस्ताविकेमध्ये ते त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले होते. त्यानंतर ह्याच घटनादुरुस्तीनुसार बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार आणखी काय ॲड करण्यात आलेलं होतं रे, तर बघा जे काही लोकसभेचं आणि विधानसभेचा कार्यकाल असतो सहा वर्ष करण्यात आलेला होता. तर अगोदर जो कार्यकाल होता तो होता पाच वर्ष आणि ह्या घटनादुरुस्तीनुसार किती करण्यात आलेला होता रे, तर सहा वर्ष करण्यात आलेला. हालाकी हा परत पुढे बदलण्यात आलेला आहे, नंतर याच्यासाठी परत एकदा घटनादुरुस्ती केलेली आहे आणि परत किती कार्यकाल केलेला आहे, पाच वर्ष केलेला आहे. तर लक्षात ठेवायचं बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार काय काय बदल करण्यात आलेले आहे, तर ह्या एकोणीसशे शहात्तर साली घटनादुरुस्ती झालेली आहे. समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द भार राज्यघटनेच्या प्रस्ताविकेमध्ये ॲड केलेले आहे. आणि त्याचबरोबर लोकसभा आणि विधानसभेचा यांचा जो कार्यकाल आहे तो सहा वर्ष करण्यात आलेला होता. त्यानंतर समोरची घटनादुरुस्ती बघा, बेचाळीसवी घटनादुरुस्ती डबल काय काय ॲड करण्यात आलेलं होतं, तर यात दोन डबल ॲड करण्यात आलेले होते. मूलभूत कर्तव्यांचा समावेश, काय रे, मूलभूत कर्तव्यांचा समावेश भाग चार ए आणि कलम एकावन्न ए पण ह्या ठिकाणी जोडण्यात आले होते. मूलभूत कर्तव्य कोणत्या घटनादुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेत ॲड करण्यात आलेले होते, तर बेचाळीसवी घटनादुरुस्तीनुसार, आणि ती केव्हा झालेली होती, एकोणीसशे शहात्तर साली. तर बघा या ठिकाणी भाग चार ए आणि कलम एकावन्न ए जोडण्यात आलेलं होतं. त्यानंतर मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक आहे, म्हणजे मंत्रिमंडळाचा सल्ला घेणं राष्ट्रपतीला बंधनकारक आहे. तर ते कोणत्या घटनादुरुस्तीनुसार रे? बेचाळीसवी घटनादुरुस्तीनुसार, जे की एकोणीसशे शहात्तर साली झालेली होती ती घटनादुरुस्ती. त्यानंतर समोरचं कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट आहे चौवेचाळीसवं चौवेचाळीसवी घटनादुरुस्ती आहे. घटनादुरुस्ती बघा ह्या ठिकाणी थोडा कलर चेंज करून घेतो त्याचा. बघा चौवेचाळीसवी जी घटनादुरुस्ती आहे ती झालेली होती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. हां, आणि त्यामध्ये लोकसभा विधानसभाची मुदत पुन्हा किती वर्षे करण्यात आलेली होती रे? तर ती करण्यात आलेली होती पाच वर्षे. अगोदर मी तुम्हाला सांगितलं जी विधानसभा आणि लोकसभेची जी हे होतं त्यांचा कार्यकाल होता तो सहा वर्ष होता. आणि आता बे बेचाळीसवी घटना चौवेचाळीसवी घटनादुरुस्तीनुसार परत तो कार्यकाल किती करण्यात आलेला आहे रे? सध्या जो प्रेझेंट टाईम कार्यकाल तो आहे पाच वर्षे आणि ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली चौवेचाळीसवी घटनादुरुस्ती झालेली आहे. आणि त्याचबरोबर जे राज्यघटनेमधील जो संपत्तीचा अधिकार आहे तर तो संपत्तीचा अधिकार या घटनादुरुस्तीनुसार काढून घेण्यात आलेला आहे. कोणत्या रे? बेचे चौवेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कामधून वगळलेला आहे. त्यानंतर घटनादुरुस्ती आहे बावन्नवी घटनादुरुस्ती बघा एकोणीसशे पंच्याऐंशी साली झालेली होती. पक्षांतरबंदी विरोधी घटनादुरुस्ती आहे काय रे? आणि त्याचबरोबर काय घटनेत दहावे परिशिष्ट ॲड करण्यात आले होते. आपण बघितलं जी घटनादुरुस्ती फर्स्ट घटना दुरुस्ती होती त्याच्यामध्ये नवं परिशिष्ट ॲड करण्यात आलेलं होतं. आणि ही जी बावन्नवी घटनादुरुस्ती आहे एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली होती त्यामध्ये पक्षांतरबंदी कायदा आणि त्याचबरोबर जे दहावं परिशिष्ट आहे ते ॲड करण्यात आलं होतं. लक्षात ठेवा, पाच गुणिले जर तुम्ही दोन केलं तर किती होतं? बरोबर दहा होतं. म्हणजेच काय दहावं परिशिष्ट या घटनादुरुस्तीनुसार ॲड करण्यात आलेलं होतं. एवढं लक्षात ठेवा, पाच दुने दहा बरोबर. आणि त्याचबरोबर दल बदल विरोधी म्हणजेच काय पक्षांतर बंदी. त्यानंतर घटनादुरुस्ती आहे छप्पन नंबरची. बघा ह्या ह्या घटनादुरुस्तीनुसार काय ॲड करण्यात आलेले आहे तर छप्पनवी जी घटनादुरुस्ती आहे ती एकोणीसशे सत्त्याऐंशी साली झाली होती. आणि त्या त्याचबरोबर काय गोवा राज्य जे आहे ते पंचवीसवं राज्य म्हणून छप्पनव्या घटनादुरुस्तीनुसार अस्तित्वात आले होतं. कधी रे? एकोणीसशे सत्त्याऐंशी साली. त्यानंतर घटनादुरुस्ती आहे समोरची नेक्स्ट कितवी रे? एकसष्ट नंबरची घटनादुरुस्ती आहे जी की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी झाली होती. आणि ह्या घटनादुरुस्तीनुसार काय झालेलं आहे बघा, मतदारांचं जे वय आहे ते एकवीसवरून किती वर्ष करण्यात आलेले आहे रे? तर ते अठरा वर्ष करण्यात आलेलं. कितव्या घटनादुरुस्तीनुसार? एकसष्टव्या घटनादुरुस्तीनुसार. I am P प्रश्न आहे, इम्पॉर्टंट आहे, परीक्षेला वारंवार असे प्रश्न विचारतात. तर सध्या प्रेझेंट टाईम मग किती आहे मतदानाचं वय? तर ते आहे अठरा वर्ष. तर ते कोणत्या घटनादुरुस्ती, पहिले अगोदर किती होतं? एकवीस वर्ष होतं, जे की एक एकसष्टव्या घ घटनादुरुस्तीनुसार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्याला चेंज करण्यात आलेलं आहे. त्यानंतर समोरची आहे घटनादुरुस्ती त्र्याहत्तर नंबरची जी की एकोणीसशे ब्याण्णव साली झाली होती आणि ती ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना विशेष अधिकार आणि या घटनेनुसार काय रे अकरावे परिशिष्ट जोडण्यात आलेलं होतं. एवढं लक्षात ठेवा फक्त, जी आपली घटनादुरुस्ती त्र्याहत्तरवी त्या घटनादुरुस्तीनुसार जे राज्यघटनेतील परिशिष्ट अकरावं जोडण्यात आलं. राज्यघटनेतील परिशिष्ट जे आहे टोटल बारा परिशिष्ट आहे, त्यानुसार जे अकरावं परिशिष्ट आहे ते त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीनुसार जोडण्यात आले आलेलं आहे एकोणीसशे ब्याण्णव साली. आणि त्याचबरोबर जे स्थानिक शासन संस्था आहे, स्वराज्य संस्था आहे, त्यांना विशेष अधिकार त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीनुसार प्राप्त झालेले आहे.
त्यानंतर बघा चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे जी की एकोणीसशे ब्याण्णव साली झालेली. त्या त्यांना काय माहिती आहे का, महानगरपालिकेची स्थापना करण्यात आलेली आहे. म्हणजे अबक या भागात महाराष्ट्र महाराष्ट्रातील जेवढ्या काही म्हणजे सॉरी भारतातील जेवढ्या काही महानगर नगरपालिका आहे त्यांची स्थापना जी आहे ती तीन प्रकारात करण्यात आलेली आहे अबक. त्यानंतर शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, I am P घटना दुरुस्ती आहे, लक्षात ठेवायची. ही जी घटना दुरुस्ती ही दोन हजार दोनमध्ये झालेली आहे. कधी झालेली? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोनमध्ये. या घटनादुरुस्तीनुसार कलम एकवीस एनुसार सहा ते चौदा वयोगटातील बालकांना मोफत शिक्षण आणि सक्तीचे शिक्षण मिळालेले आहे. कोणत्या? शहाऐंशीवी घटनादुरुस्तीनुसार कलम एकवीस एनुसार सहा ते चौदा वयोगटातील, कोणत्या रे सहा ते चौदा वयोगटातील जेवढे काही बालक आहेत त्यांना शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीनुसार शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीनुसार त्यांना काय रे मोफत आणि सक्तीचे शिक्षण प्रदान करण्यात आलेले. त्यांना जर शाळेत टाकलं नाही तर त्यांच्या पालकावर एक विशेष कारवाई करण्यात येते. किती विचारू शकता शहाऐंशी घटनादुरुस्तीनुसार कोणत्या बालकांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्यात येत आहे, तर वयोगट आहे सहा ते चौदा. वारंवार परीक्षेला विचारतात त्यामुळे मी याला रिपीट करत आहे प्रत्येक वेळेस. आणि शिक्षणाशी संबंधित कोणती मग अनुच्छेद आहे एकवीस मोफत आणि सक्तीचे शिक्षण, पण ते कोणाला आहे, ते फक्त सहा ते चौदा वयोगटातील मुलांना आहे. त्याचबरोबर शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीनुसार मार्गदर्शक तत्वाच्या मूळ कलम पंचेचाळीसमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर बघा शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेतील जे मूळ पंचेचाळीस कलम आहे त्याच्यात पण सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर एकोणनव्वदवी घटनादुरुस्ती आहे. बघा एकोणनव्वदवी जी घटनादुरुस्ती आहे ती दोन हजार तीनमध्ये झालेली आहे. कलम एक बघा ह्या ठिकाणी कोणकोणते झालेले बदल रे बाबा, बाबा एस सी एस टी, बघा एस सी आणि एस टीमध्ये काय केलेलं आहे, त्यांना स्वतंत्र आयोगाची स्वतंत्र राष्ट्रीय आयोगाची स्थापना करून देण्यात आलेली आहे ह्या दोन प्रवर्गांना, एस सी आणि एस टी. बघा या ठिकाणी जी कलम तीनशे अडतीस एक आहे त्यानुसार अनुसूचित जातीसाठी अनुसूचित जातीसाठी म्हणजे काय रे एस सी, आणि कलम जे तीनशे अडतीस ए आहे बघा इथं एक आहे आणि इथं ए लक्षात ठेवायचं आहे, हे कशासाठी अनुसूचित जमासाठी म्हणजे एस टीसाठी, एस सी आणि एस टीसाठी स्वतंत्र राष्ट्रीय आयोगाची स्थापना करून देण्यात आलेली आहे, जे की घटनादुरुस्ती एकोणनव्वदनुसार जे की दोन हजार तीनमध्ये झालेली होती त्यानुसार हे दोन चेंजेस करण्यात आलेले आहे एकोणनव्वदव्या घटनादुरुस्तीमध्ये. त्यानंतर एक्क्याण्णवी घटनादुरुस्ती बघा नाईंटी वनवी बघा या ठिकाणी जी की दोन हजार कितीमध्ये झाली रे दोन हजार तीनमध्ये झालेली ही घटनादुरुस्ती. यामध्ये काय रे पक्षांतर बंदीचा कायदा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्या किती रे पंधरा पर्सेंट वाढवण्यात आलेली आहे. किती रे पंधरा पर्सेंट वाढवण्यात आलेली आहे. फक्त एक मात्र दिल्ली असं केंद्रशासित प्रदेश आहे दिल्ली. दिल्लीमध्ये किती मंत्री बनू शकते रे मंत्रिमंडळात, तर ते टोटल मंत्र्यांचे किती टोटल बनू शकते दहा पर्सेंट, आणि बाकीच्या स्टेटमध्ये सगळ्या राज्यामध्ये केंद्रशासित प्रदेशमध्ये पंधरा प्रतिशत प्रतिशत मंत्री बनू शकते मंत्रिमंडळात. तर बघा दिल्ली एकमेव आहे, त्या फक्त त्याच्यात किती फक्त टेन पर्सेंट मंत्री बनू शकते. त्यानंतर घटनादुरुस्ती आहे समोरची सत्त्याण्णव नंबरची जी की दोन हजार अकरामध्ये झालेली आहे. सहकारी कायद्यात बदल. बघा सहकारी कायद्यात बदल केलेले आणि ते कोणकोणते बदल केलेले आहे बघा कलम एकोणावीस एमध्ये बदल आणि बघा कलम एकोणावीस एमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कलम त्रेचाळीस बी आणि भाग नऊ बीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे की त्या घटनादुरुस्तीने सत्त्याण्णव घटनादुरुस्तीनुसार जी की की कोणत्या साली झाली होती रे, ती झाली होती दोन हजार अकरा या साली. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा या ठिकाणी नव्याण्णव घटनादुरुस्ती, नाईंटी नाईन कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट, जे की दोन हजार चौदामध्ये झालेलं होतं. कधी दोन हजार चौदामध्ये झालेलं होतं नाईंटी नाईन कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट. बघा दोन हजार चौदामध्ये झालं होतं, त्याची तारीख रद्द पण कर झाली. ही एकमेव घटनादुरुस्ती जी की रद्द झालेली आहे, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. जी झाली होती की सोळा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी हिला रद्द करण्यात आलेलं होतं. लगभग दोन वर्षानंतर ह्या घटनादुरुस्तीला रद्द करण्यात आलं होतं. बघा ह्या घटनादुरुस्तीनुसार काय काय चेंजेस करण्यात आलेले होते, तर घटनादुरुस्ती विधेयक एकशे वीस व ह्या ठिकाणी ॲड करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर सर्वोच्च म्हणजे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नेमणुकीसाठी न्यायिक नियुक्ती आयोग पण स्थापन करण्यात आलेलं होतं. पण पुढे चालून ही जी घटनादुरुस्ती आहे हिला रद्द करून टाकलं होतं, रद्द करण्यात आलेलं होतं. किती घटनादुरुस्ती रे? नाईंटी नाईन घटनादुरुस्ती जी की सोळा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी रद्द करण्यात आलेली होती. चेंजेस बघून घ्यायचे. सर्वोच्च आणि सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीशाच्या नेमणुकीसाठी न्यायिक आयोगाची नियुक्ती करण्यात आली होती ती सोळा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी घटनादुरुस्ती रद्द झाली. आणि त्याचबरोबर हे जे न्यायिक आयोग आहे, नियुक्ती आयोग आहे, हा पण या ठिकाणी रद्द करण्यात आलेला होता. आणि जे एकशे विसावं विधेयक होतं घटनादुरुस्तीचं ते सुद्धा या ठिकाणी रद्द करण्यात आलेलं आहे. त्यानंतर शंभरवी घटनादुरुस्ती आहे. ही जी शंभरावी घटनादुरुस्ती आहे ती दोन हजार पंधरामध्ये झालेली आहे आणि भारत आणि बांगलादेश भू भूसीमारेषेविषयी करार करण्यात आलेला आहे. तर बघा ह्या घटनादुरुस्तीनुसार दोन हजार पंधरामध्ये भारत आणि बांगलादेशमध्ये जे काही शंभर बिघा कॉरिडॉरचं जे हे होतं त्यानुसार भारताला भू भारत आणि बांगलादेशमध्ये भूसीमारेषामध्ये करार झालेला होता. म्हणजे काय की ते शंभर बिघा कॉरिडॉर हा जो कोण आहे भारत बांगलादेशला देईल, शंभर बिघा कॉरिडॉर हे लक्षात ठेवा एवढं फक्त. आणि किती घटनादुरुस्ती ती ही घटनादुरुस्ती आहे शंभरवी, जी की दोन हजार पंधरामध्ये ह्या ठिकाणी करण्यात आलेली होती. त्यानंतर एकशे एकवी घटनादुरुस्ती, एकशे एकवा जो कन्यादान आहे, G S T G S T एक जुलै दोन हजार सतरा रोजी जी एस टी लागू झालेला आहे. आणि जी एस टी लागू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे रे? कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे जी एस टी लागू करणार आहे ते आहे पहिलं राज्य आसाम. आसाम राज्याने सर्वप्रथम जी एस टी लागू झाली होती आसाम राज्यामध्ये. आणि देश जर विचारला तर फ्रान्स हा देश आहे, ज्या देशामध्ये सर्वप्रथम जी एस टी लागू झाली होती. तर जी एस टी केव्हा लागू झाली होती? एक जुलै दोन हजार सतरा रोजी. तर बघा ते जे घ एक या घटनादुरुस्तीनुसार कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करण्यात आलेलं होतं, तर ते एकशे एकवी कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट होतं. एकशे एकवी घटनादुरुस्ती दोन हजार सोळामध्ये करण्यात आली. त्यानुसार जी एस टी विधेयक पारित करून एक जुलै दोन हजार सतरा रोजी पूर्ण भारतात जी एस टी लागू करण्यात आलं होतं. आणि त्यातल्या त्यात आसाम असं राज्य आहे की त्याने जी एस टीचा सर्वात प्रथम स्वीकार केला होता.
त्यानंतर एकशे दोनवी घटनादुरुस्ती बघा या ठिकाणी दोन हजार अठरामध्ये झाली होती. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगास म्हणजे एन सी बी सी घटनात्मक दर्जा, जो राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आहे ना त्याला घटनात्मक दर्जा एकशे दोनव्या घटनादुरुस्तीनुसार प्राप्त झालेला आहे आणि ती जी घटनादुरुस्ती आहे ती दोन हजार अठरामध्ये करण्यात आलेली होती ह्या ठिकाणी. त्यानंतर एकशे तीनवी घटनादुरुस्ती जी की दोन हजार एकोणावीसमध्ये करण्यात आलेली आहे. One zero three constitution amendment जी की कधी करण्यात आलेली होती दोन हजार एकोणीसमध्ये. यानुसार काय काय बदल करण्यात आलेले होते? ब्राह्मण, बनिया, ठाकूर, पटेल, जाट, गुज्जर, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन या उच्च जातींना आर्थिक निकषावर नोकरी व शिक्षणात दहा पर्सेंट आरक्षण. लक्षात ठेवा, ही जी घटनादुरुस्ती ही काय संबंधित आहे, ही संबंधित आहे E W S. E W S म्हणजे काय रे? Economical weak section. त्यानुसार बघा ब्राह्मण, त्याचबरोबर बनिया, ठाकूर, पटेल, जाट, गुज्जर, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख या उच्च जातींच्या आर्थिक निकषावर म्हणजे हे जे उच्च जातीतील लोक आहे त्यांना त्यांच्या आर्थिक निकषावर शासकीय नोकरीत किती रे टेन पर्सेंट आरक्षण देण्यात आलेलं होतं. त्यालाच आपण काय म्हणतो E W S, economical weak section. आर्थिक दुर्बल घटक जे आहे त्यांना दहा पर्सेंट आरक्षण या ठिकाणी रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे गव्हर्नमेंट जॉबमध्ये. तर ती कितवी घटनादुरुस्ती आहे? ती आहे एकशे तीनवी घटनादुरुस्ती जे की दोन हजार एकोणीसमध्ये करण्यात आलेली होती. त्यानंतर एकशे चारवी घटनादुरुस्ती बघा, वन एकशे चारवी घटनादुरुस्ती एकशे चारवी घटनादुरुस्ती आहे दोन हजार वीसमध्ये. बघा एकशे चारवी जी घटनादुरुस्ती आहे ती दोन हजार वीसमध्ये करण्यात आलेली होती. त्याचबरोबर यामध्ये काय काय चेंजेस करण्यात आले, लोकसभा व घट घटक राज्या घटक राज्यांच्या विधानसभामध्ये बघा लोकसभा आणि घटक राज्याच्या विधानसभामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जन जनजाती म्हणजे एस सी आणि एस टी यांच्या आरक्षणात दहा वर्षे वाढ करण्यात आलेली होती. किती वर्षे रे? दहा वर्षे वाढ करण्यात आलेली होती. आणि ती जी वाढ आता क त्या त्याच्या वाढीचा मर्यादे त्या आता जी जी वाढ केलेली आहे एस सी एस टी आरक्षणामध्ये दहा वर्ष, तर तिचा कालावधी कधीपर्यंत रे? तर तिचा कालावधी पंचवीस जानेवारी दोन हजार तीसपर्यंत. कधी रे? पंचवीस जानेवारी दोन हजार तीसपर्यंत यांचं आरक्षण वाढवण्यात आलेलं आहे. त्यानंतर परत एकदा विचार केला जाईल यांचं आरक्षण वाढवायचं की नाही वाढवायचं. हे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं घटनामध्ये एक लिहून ठेवलेलं आहे की प्रत्येक दहा वर्षानंतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यामध्ये तुमचं त्यांची जर परिस्थिती सुधारली नाही तर आणखी तुम्ही एक्सटेंड त्याला दहा वर्षे करू शकता. तर ते बघा तेव्हापासून हे आरक्षण प्रत्येक दहा वर्षी एक्सटेंड करण्यात येत आहे एस सी एस टी या कॅटेगरीचं. आणि जे आहे आता ते दोन हजार तीसपर्यंत यामध्ये कोणते चेंजेस होणार नाही. आता दोन हजार तीसपर्यंत त्यांना लागू आहे. त्यानंतर पंचवीस जानेवारी दोन हजार तीस नंतर परत एकदा विचार केला जाईल की हे घटक आहे हे मजबूत झालेले आहे का यांच्या शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आणि त्याचबरोबर त्यांचे निकष ठेवून पुन्हा एकदा परत त्यांचं आरक्षण वाढवले जाऊ शकते ह्या ठिकाणी. बघा या ठिकाणी एकशे चारवी घटनादुरुस्ती आहे ती जी की दोन हजार वीसमध्ये करण्यात आलेली होती. त्यानंतर एकशे पाचवी घटनादुरुस्ती आहे.
बघा, एकशे पाचवी घटनादुरुस्ती जी की दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आली होती, त्यामध्ये काय रे, घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशांना ओ बी सी आरक्षण सूची तथा एस सी बी सी वर्ग ठरवण्याचे अधिकार देण्यात आलेले होते. बघा, या एकशे पाचव्या घटनादुरुस्तीनुसार विशेष अधिकार प्राप्त झालेले होते घटक राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना. ते काय करू शकत होते रे, जे ओ बी सीचं आरक्षण आहे आणि एस सी बी सी वर्ग आहे हे ठरवण्याचा अधिकार कोणाला देण्यात आलेला होता, घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना देण्यात आलेला होता. तर ती किती घटनादुरुस्ती ह्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, एकशे पाचवी घटनादुरुस्ती आहे जी की दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आलेली होती. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न, नेक्स्ट आहे घटनादुरुस्ती एकशे सहावी. बघा, दोन हजार तेवीसमध्ये झालेली आहे. तर बघा, ह्या ठिकाणी ही घटनादुरुस्ती करण्यात आलेली आहे, एकशे सहावी शेवटची घटनादुरुस्ती. आतापर्यंत एवढ्याच घटनादुरुस्ती झालेली आहे, एकशे सहा टोटल. तर बघा, ह्या ठिकाणी ही जी घटनादुरुस्ती झालेली आहे ती एकशे सहावी घटनादुरुस्ती जी की दोन हजार तेवीसमध्ये झालेली आहे. यानुसार काय काय चेंजेस करण्यात आलेले आहे, तर यानुसार लोकसभा आणि राज्य विधानसभामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर विचारू शकतात, तर कोणत्या घटनादुरुस्तीनुसार महिलांना लोकसभा आणि राज्य विधानसभामध्ये जे आहे तेहतीस पर्सेंट आरक्षण कोणत्या घटनादुरुस्तीनुसार प्राप्त करण्यात आलेलं आहे, बहाल करण्यात आलेलं आहे, आणि ती जी घटनादुरुस्ती आहे ती कोणत्या साली करण्यात आलेली आहे. तर बघा, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे की जी की एकशे सहा नंबरची घटनादुरुस्ती, एकशे सहावी घटनादुरुस्ती जी की दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आलेली होती, त्यानुसार लोकसभा आणि राज्य विधानसभामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आपण जेवढ्या काही I am P घटनादुरुस्ती इम्पॉर्टंट जे की परीक्षेला विचारू शकतात त्याच घटनादुरुस्ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं ब बटन जे आहे ते बेल आयकॉन बटन प्रेस करा. त्यानंतर तुम्हाला मी जेव्हा काही व्हिडिओ अपलोड करेल त्यानुसार तुम्हाला ते घंटीच्या बेल आयकॉननुसार ती सूचना प्राप्त होईल. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. हां, सोबतच ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ माझ्या टेलिग्राम चॅनलवर मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. काय करायचं, त्या ठिकाणी तुम्ही जायचं टेलिग्राम चॅनलवर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला ही पी डी एफ पिन केलेली दिसेल ग्रुपवरती, त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे बघा, आपण सगळी पी डी एफ एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला ह्या ठिकाणी समजून सांगितलेली आहे आणि इम्पॉर्टंट घटनादुरुस्ती ह्या ठिकाणी आपण कव्हर केलेला आहे ह्या पी डी एफमध्ये. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.